आज लाडक्या बाप्पांना निरोप द्यावा लागणार आहे. आनंद, उत्साह आणि चैतन्य घेऊन आलेल्या लाडक्या गणपती बाप्पाला आज जड अंतकरणानं निरोप द्यावा लागणार आहे. मुंबई, पुणे सर्वत्र विसर्जनाची तयारी करण्यात आली आहे आणि त्याच संदर्भातल्या सगळ्या बातम्या आपल्याला आज दिवसभर पाहायच्या आहेत. लाडक्या बाप्पांना निरोप देण्याचा आजचा हा दिवस. मुंबई असेल, पुणे असेल, खरं तर राज्यभरच गणेश विसर्जनाची तयारी करण्यात आलेली आहे. पालिका प्रशासन, पोलीस प्रशासन सारं काही सज्ज झालेलं आहे. मात्र गणेश भक्तांचं मन हे काहीसं जड झालेलं असणार आहे, कारण दहा दिवस लाडक्या बाप्पांची मनोभावे सेवा केल्यानंतर, लाडक्या बाप्पासोबत दहा दिवस आनंदानं घालवल्यानंतर आता लाडक्या बाप्पांना निरोप देण्याची वेळ आलेली आहे. आज अनंत चतुर्दशी आहे आणि आज गणरायाला निरोप द्यावा लागणार आहे. त्यामुळे अर्थात गणेश भक्तांचे डोळे हे पाणावलेले असतील. मात्र दहा दिवस गणरायाचे मनोभावे पूजा केली आणि त्यानंतर आज गणरायाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. दहा दिवसांपूर्वी गणराया आले, गणरायांची दहा दिवस मनोभावे सेवा केली, पूजा केली, गणरायांचे आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर आता बाप्पाला निरोप द्यावा लागणार आहे. त्यामुळे अर्थातच राज्यभरातल्या गणेश भक्तांमध्ये काहीसं आज अनंत चतुर्दशी आहे आणि त्यामुळं बाप्पाला निरोप देण्याची वेळ आहे. त्यामुळं अर्थात गणेश भक्तांचे डोळे हे पाणावलेले असतील. मात्र आज निरोप देताना पुढच्या वर्षी लवकर या हे सांगायला मात्र गणेश भक्त विसरणार नाहीयेत. दहा दिवसांच्या पाहुणचारानंतर आता बाप्पांना निरोप दिला जाणार आहे. राज्यभरामध्ये बाप्पांच्या विसर्जनाची तयारी करण्यात आली. लाडक्या बाप्पांना आता निरोप देण्याची वेळ जवळ आलेली आहे. खरं तर आज लाडक्या बाप्पांना निरोप द्यावा लागणार आहे. गणपती विसर्जनाची तयारी सुद्धा राज्यभरात करण्यात आलेली आहे. तिथलं स्थानिक प्रशासन असेल, महापालिका असेल, पालिका असेल किंवा मग पोलीस प्रशासन या सर्वांकडून तयारी करण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये अठरा हजार पोलीस तैनात असणार आहेत, तर गिरगाव चौपाटीवर विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृत्रिम तलावांची असेल किंवा मग तराफ्यांची असेल, ही सारी विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे.
कसबा पेठेतून मानाचा पहिला गणपती आपल्याला पाहायचा आहे. तिथली परंपरा काय आहे, कसबा गणपतीला पहिला मान कसा मिळाला, तिथला माहोल कसा आहे, यंदा कसबा गणपतीची मिरवणूक किती वाजता निघणार आहे, त्या ठिकाणी आपल्या प्रतिनिधी कस्तुरी मराठे आहेत आणि त्यांच्याकडून आपण सगळं जे वातावरण आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. कस्तुरी, दहा दिवस गणरायाची मनोभावे पूजा केली, गणरायासोबत दहा दिवस आनंदाने घालवले, आता अखेर निरोप देण्याची वेळ आली आहे. अंतःकरण जड झालं असेल, काय नेमकं वातावरण आहे पुण्यात?
नक्कीच. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज मुंबईची मुलगी पुण्यात आली आहे आणि ते देखील पुण्यातल्या कसबा पेठेत. कसबा पेठेतला पहिला मानाचा गणपती आपण पाहणार आहोत. सध्या इथला माहोल असा आहे की हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात होते आणि सगळे भाविक आहेत. आज बाप्पाला निरोप मिळणार आहे. आज आपण विसर्जन मिरवणूक काढणार आहोत आणि त्याच दरम्यान बाप्पाला निरोप देण्यासाठी बाप्पाचा शेवटचा आनंद तो जो भरून आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी सगळे भाविक आता इथे पोहोचत आहेत. हळूहळू गर्दी होतीये. आपण ही दृश्य पाहू शकतो. अतिशय सुंदर आल्हाददायक असं वातावरण झालेलं आहे. प्रचंड छान, अत्यंत तृप्त वाटतं इथे आल्यानंतर. छान धूप लावलाय, सगळे भाविक इथे पोहोचतायत हळूहळू दर्शन घेण्यासाठी. बाप्पाचा विसर्जन मिरवणुकीसाठीचा रथ देखील तयार आहे आणि इथे आता सगळ्याच कार्यकर्त्यांकडून देखील जोमानं तयारी केली जाते. आपण या बाजूला येऊया, हा रथ दाखवूया आपण आपल्या प्रेक्षकांना की बाप्पाचा बाप्पाची जी विसर्जन मिरवणूक निघणार आहे, जी पालखी आहे ती पालखी आपण दाखवतोय आणि ही पालखी चांदीच्या वरखातली आहे आणि ह्या पालखीतूनच बाप्पाला निरोप दिला जाणार आहे. पुणेकर सगळे जमायला लागले आहेत. पुणेकरांनी आज सकाळपासूनच जोमानं तयारी केली आहे, कारण शेवटी दहा दिवस बाप्पाची मनोभावे अंतःकरणाने पूजा करून, पूजा अर्चना करून आज बाप्पाला शेवटी निरोप दिला जातोय. मात्र हा निरोप देताना बाप्पाचं तिथले जे भाविक आहेत, तिथले पुणेकर आहेत, हा जो पहिला मानाचा गणपती आहे त्याचं पहिलं दर्शन घेण्यासाठी सकाळ सकाळी पोहोचलेले आहेत आणि ही गर्दी वाढायला लागली आहे. आपण पाहूयात ही सगळी दृश्य. आपण समोरच जिथे गणपती बसलाय तिथेच हे ग्रामदैवत आहे पुण्याचं आणि म्हणूनच म्हणूनच याला इतका मान आहे. सोळाशे तीसच्या दरम्यान ही स्थापना झाली आणि मुळात ही स्थापना ज्यांनी केली आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई आहेत जिजाबाई. त्यानंतर लोकमान्य टिळकांनी जेव्हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला त्यानंतर त्यांनी कसबा गणपतीला पहिला मानाचा गणपती म्हणून घोषित केलं. त्यामुळे कुठलाही कुठलाही सार्वजनिक उत्सव असू दे, कुठलंही मोठं कार्य असू दे पुण्यातलं, त्याची सुरुवात ही इथे पूजा करूनच केली जाते आणि असं महत्त्वाचं हे स्थान आहे ज्याची आपण दिवसाची सुरुवात कसबा पेठेतून करतोय, कसबा गणपती पाहून करतोय. मूर्ती साधारण तीन पूर्णांक पाच फूट उंचीची आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे का मूर्तीचं? डायमंडचे डोळे आहेत आणि रुबीच्या खड्यातली नाभी आहे. अतिशय मनमोहक असं दृश्य आहे. आपण इथल्या कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया की यंदा त्यांनी बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी प्रशासनाने काही निर्बंध घातले आहेत. प्रशासनाने काही निर्बंध घातल्यानंतर त्याची तयारी कशी करण्यात आली आहे हे आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, आज विसर्जन मिरवणूक निघते आहे आणि प्रशासनातर्फे काही सूचना करण्यात आलेल्या आहेत. आज यंदा गणपतीची मिरवणूक आहे ती थोडी लवकर निघणार आहे. तुमच्याकडून काय तयारी करण्यात आली आहे?
अ, आमच्याकडनं पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे की जसं सांगितलं होतं आपल्याला की आपल्याला लवकर निघायला लागेल, कारण का सगळे अ, गणेश उत्सव किंवा सगळ्या मंडळांचं विसर्जन, गणपतीचं विसर्जन हे अ, वेळ वेळेत व्हायला हवं. त्याप्रमाणे जसं आपली वेळ ठरलेली आहे तसं आपण लवकर सगळ्यात
तुम्ही किती जण आहात टोटल बाप्पाच्या सेवेसाठी शेवटपर्यंत त्यांना साथ देण्यासाठी?
अ, तसं बरेच जण आमचे नाही की जेवढी बाहेरची लोक आहेत ती सुद्धा आपलीच आहेत, गणपती सगळ्यांचाच आहे, त्यामुळे आहे.
आता यंदा आता ही जी विसर्जन मिरवणूक निघणार आहे, मात्र या कसबा गणपतीला अनेक वर्षांची परंपरा आहे, त्या परंपरेबद्दल काय सांगाल?
अ, हा कसबा गणपती जो आहे जो ग्रामदैवत तर आहेच, पण शिवाजी महाराजांनी आणि जिजाऊंनी स्थापन केलेला गणपती आहे. सो त्यामुळे त्याला की पहिला मानाचा कस कसबा गणपती.
आता ही मिरवणूक इकडनं किती वाजताच्या दरम्यान निघेल
तरी आठ साडेआठच्या दरम्यान निघेल.
आणि इकडनं लोकमान्य टिळकांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचेपर्यंत आज बाप्पाच्या बरोबर किती सारथी असणार आहेत?
अ, असं सांगता नाही येणार.
नक्कीच आपण पाहतोय की कसबा पेठ गणपतीचं जे कार्यकारी मंडळ आहे, इथलं जे संस्थान आहे, त्यांनी प्रचंड सुंदर अशी तयारी केलेली आहे. हा देखावा आपण पाहू शकतो. यंदा दहा दिवस पालीतल्या श्री बल्लाळेश्वर मंदिराचा देखावा करण्यात आलाय आणि हाच देखावा सगळ्यांचंच मन भरतोय. सगळे हा देखावा पाहण्यासाठी इथे पोहोचलेले आहेत. ढोल ताशा पथकं देखील इथे सज्ज व्हायला लागलेत असं आपल्याला दिसतंय. आपण त्यांच्या ठिकाणी जाऊया, ते काय करतायत बघूया. या ठिकाणी आता सगळेच जमतायत, हळूहळू गर्दी होतेय कारण आत्ता कुठे दिवसाला सुरुवात झाली आहे, अजून पूर्ण दिवस जायचा आहे. मात्र याच दरम्यान हे जे संस्थान आहे त्यांनी खूप सुंदररित्या अशी तयारी केलेली आहे. आपण यांच्याशी बातचीत करूया थोडीशी. तुम्ही कुठल्या ढोलताशा पथकातून आहात?
आम्ही पथकातून नाही आहोत, आम्ही राष्ट्रीय कला अकॅदमी रांगोळीच्या.
मस्त.
कुठे कुठे रांगोळी काढणार आहात आता?
आता इथे आम्ही सेवा करणार आहोत कसबा गणपतीला रांगोळीची आणि मग तिथून पुढे मग आम्ही लक्ष्मी रोडला सेवा करणार आहोत.
खूप सुंदर. म्हणजे हे रांगोळी कलाकार आहेत. इथे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक रस्ता, प्रत्येक रस्त्यावर रांगोळीची पायघडी घातली जाते. बाप्पाला बाप्पाला निरोप देताना त्याची मनोभावे पूजा करून त्याची काळजी घेतली जाते. आणि थोड्याच वेळात हे आता कलाकार रांगोळी काढायला सुरुवात करतायत. आणि तुम्ही टोटल किती जण आहात?
आम्ही आत्ता तरी पाच सात जण आहोत इथे आणि लक्ष्मी रोडला आम्ही तीनशे चारशे जण आहोत.
वा, तीनशे चारशे जणांचा हा ग्रुप पुणेकर अतिशय उत्साहानं सकाळी सकाळी तयार होऊन आलेत बाप्पासाठी रांगोळी काढण्यासाठी. रांगोळी काढणं ही देखील बाप्पाची सेवाच आहे, कारण शेवटी बाप्पाला निरोप देताना त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. दहा दिवस त्याची मनोभावे पूजा करून झाल्यानंतर तुम्ही किती फूट अंदाजे रांगोळी काढणार आहात? शंभर फूट.
शंभर फूट रांगोळी ही अलका टॉकीज चौकात काढणार आहोत आणि आपल्या रेग्युलर ज्या चौकातल्या रांगोळ्या आहेत त्या जवळजवळ पस्तीस पस्तीस फुटाच्या रांगोळ्या असतात.
मग एक रांगोळी काढायला किती वेळ लागतो तुम्हाला साधारण?
साधारण एक रांगोळी काढायला दीड दीड ते दोन तास लागतात.
संस्कार भारतीची रांगोळी असते,
राष्ट्रीय कला अकादमीची ही ब रांगोळी आहे, पारंपरिक रांगोळी.
मग त्याच्यासाठी तुम्ही कुठल्या प्रकारचे रंग वापरता?
आम्ही जे रंग आपले आहेत ते चिंचेच्या पावडरपासून तयार केलेले रंग असतात, ते आम्ही वापरतो.
सुंदर, खूपच छान. आणि आता तुम्ही रांगोळी काढायला सुरुवात करणारच असाल तर आपण तेही पाहूया. तो त्यासोबतच इथे भाविक जमायला सुरुवात झालेली आहे. हे इथलं ग्रामदैवत आहे, इथलं हे मंदिर आहे आणि बरोबर त्याच्या समोर कसबा गणपती स्थापन झालेला आहे.
हम्म
दहा दिवसांचा बाप्पा आज निरोप घेणार आहे पुणेकरांचा आणि या वातावरणातला जो उत्साह आहे तो अजून द्विगुणित होणार आहे. दिवसेन तासन तास वाढत जाणार आहे, तो मिनिटा मिनिटाला वाढत जाईल आणि याचाच आपण आढावा घेणार घेणार आहोत दिवसभर.
अगदी
त्यामुळे आपण पाहूया की आता इथे रांगोळी काढायला सुरुवात करतायत, आपण ते देखील पाहूया.
नाही, खरंय कस्तुरी, दिवसभर तुमच्याकडून आढावा घेत राहू, नेमकं वातावरण काय आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू.